नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी आज माझे मित्र की जे शेती कौशल्य, शेतीमध्ये एकदम मास्टर असणारे माझे मित्र आहेत राज कदम साहेब, इंजिनियर आहेत, अतिशय उत्कृष्ट शेती करतात, वेगवेगळ्या पिकामध्ये त्यांचे रेकॉर्ड चांगले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज मी त्यांच्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. राज कदम यांचं गाव टाकळगाव आहे, तालुका जिल्हा लातूर. राज कदम साहेबांनी याच प्लॉटमध्ये खरीपमध्ये 4 एकर 992 हे सोयाबीन घेतलं होतं. प्रति एकरी 20 क्विंटल 27 किलो प्रति एकरी त्यांनी सोयाबीनचं ॲव्हरेज काढलेलं आहे. आता हरभऱ्याची लागवड केलेली आहे. हरभरा डॉलर हरभरा, त्याला आपण मॅक्सिकन हरभरा, काबुली हरभरा म्हणतो. तर फुले कृपा हा वाण आपण हरभऱ्याचा घेतलेला आहे, मोठा डॉलरचा. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटचं नियोजन अतिशय व्यवस्थित आणि बारकाईने तंतोतंत ते करत आलेले आहेत. प्रति एकरी 14 ते 15 क्विंटल उत्पादन काढायचंच आहे हा मानस लक्षात घेऊन किंवा डोळ्यापुढे ठेवून त्यानुसार त्याचं व्यवस्थापन हे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आत्ता जर प्लॉट बघितला तर ह्या प्लॉटला लागवड करून 9 नोव्हेंबरला लागवड केलेली आहे.
थांब थोडं,
तर ह्या प्लॉटला आज रोजी 51 दिवस पूर्ण झालेले आहेत.
थांब आता, थांब थोडं.
तर 51 दिवसामध्ये अतिशय उत्कृष्ट असा हा प्लॉट आहे. ह्या 51 दिवसामध्ये आपण ह्या प्लॉटचं नियोजन राज कदम साहेबांनी कसं केलेलं आहे ते मी तुम्हाला पूर्व मशागतीपासून सांगतो. शेतकरी मित्रांनो, पहिले जे सोयाबीनचे बेड होते या बेडवरती खोल तिरी मारून पुन्हा आडवी पंजी मारून घेतली, एक रोटर मारून घेतलं. त्यानंतर पुन्हा पूर्व मशागत झाल्यानंतर पुन्हा 6 तास पाण्याने संपूर्ण रान हे स्प्रिंकलरच्या सहाय्याने भिजून घेतलं. त्याचं कारण असं की अगोदर जे सोयाबीनचे बी पडलेले आहेत ते उगून आल्यानंतर पुन्हा त्याच्यावर एक मोगडा पाळी घालून घेतली, म्हणजे सर्व तणाचा बंदोबस्त करून घेतला. आणि त्यानंतरनं पुन्हा 4 फुटावरती, सॉरी 4.25 फुटावरती, 4.25 फूट हे 2 बेडमध्ये अंतर आहे, 2 बेडमधलं 4.25 फूट अंतर ठेवून असे बेड पाडून घेतले. बेडची उंची ही 0.75 फुटापर्यंत आहेत. बॉटमची जी साईज आहेत खालच्या, ही बॉटमची साईज ही 2.5 फूट रुंद आहेत आणि वरचा जो टॉप बाजू आहे ही टॉपची बाजू ही 1.75 ते 2 फूट वरचा सपाट भाग आहे. अशा पद्धतीने अतिशय भुसभुशीत असे चांगले समांतर रेषेमध्ये हे साहेबांनी बेड पाडून घेतले. बेड पाडल्यानंतरनं एका एकरला 2 बॅग 10-26-26 आणि 10 किलो सूक्ष्म खत जे बोरान बेसमध्ये येतं असं मिक्स करून संपूर्ण बेडवरती ही खतं पांगून टाकले आणि ते माती आड करून घेतले. त्यानंतर 20 mmचं लॅटरल साहेबांकडे आहेत, ते क्लीन करून संपूर्ण लॅटरल आतरून घेतले आणि लॅटरल आतरून घेतल्यानंतरनं त्यांनी बियाण्याची लागवड केली. बियाणं लागवड करण्यापूर्वी त्यांनी बियाण्याला सीड ट्रीटमेंट केली, कारण आपण काबुली हरभरा घेतो, ह्या मॅक्सिकन हरभऱ्याला मरीचे प्रॉब्लेम जास्त असतात, सीड ट्रीटमेंट ही व्हायलाच पाहिजे. तर काबुली चण्याला त्यांनी इलेक्ट्रॉन या कीटकनाशक आणि बुरशीनाशक असे दोन्ही पण एकत्रित असलेलं इलेक्ट्रॉन ह्या बुरशीनाशकाची त्यांनी ट्रीटमेंट केली. 1 किलो बियाण्याला 5 मिली इलेक्ट्रॉन असं सीड ट्रीटमेंट करून दुसऱ्या दिवशी त्यांनी लागवड केली. लागवड करताना बरोबर हे जे मधलं सेंटरचं लॅटरल आहे, लॅटरलच्या उजव्या साईडला 15 सेंटीमीटर म्हणजे 6 इंच आणि डाव्या साईडला 6 इंच असं 15-15 सेंटीमीटर असं दोन ओळीमध्ये अंतर ठेवलं. लॅटरलच्या डाव्या आणि उजव्या बाजूला 15-15 सेंटीमीटरवरती दोन ओळी ह्या एका बेडवरती आपण हरभऱ्याच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतरनं प्रत्येक रोपामध्ये पुन्हा 15 सेंटीमीटर हे अंतर ठेवलं आहे. म्हणजे टोकन यंत्राच्या साह्याने आपण याच्यावरती लागवड केलेली आहेत. म्हणजे <clears throat> पलीकडल्या साईडने दर 15-15-15 सेंटीमीटर ह्या दोन रोपामध्ये आपण अंतर ठेवले बियामध्ये आणि इकडच्या साईडने ह्या ओळीमध्ये 15-15 सेंटीमीटर अंतर ठेवले. अशा पद्धतीने आपण टोकन केलं आणि त्यानंतर कदम साहेब, मला वाटते 1.5 तास आपण पहिलं पाणी दिलं उगवणीच्या काळामध्ये.
हां, 1.5 ते 2.5 तास दिलं होतं.
1.5 तास, 1.5 ते 2.5 तास 100% चांगलं जर्मिनेशन व्हावं यासाठी 1.5 तास त्यांनी पाणी दिलं. लागवड करताना त्यांनी 3 इंचावरती सरसकट 3 इंच खोल असं अंतरावरती त्यांनी खोल लागवड केलेली आहे. त्यानंतर साधारणतः 7 दिवसामध्ये संपूर्ण हरभरा एकसारखा उगून आला आणि त्यानंतरनं पाणी व्यवस्थापन असेल, ड्रीप फर्टिगेशन असेल आणि फवारणी व्यवस्थापन असेल, राज कदम साहेबांनी अतिशय वेळोवेळी आणि एकदम म्हणजे खर्चही त्यांनी चांगल्यापैकी केला. तर हे वेळोवेळी करत ते आले, त्याच्यामुळं आज आपण जर बघितलं तर ही परिस्थिती हरभऱ्याची आहे. आता यानंतर सुद्धा येणारे 25 ते 30 दिवस अतिशय चांगले नियोजन करून आपल्याला 14 ते 15 क्विंटलचं ॲव्हरेज हे 100% काढायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> ज्यावेळेस हरभरा उगून आला, उगून आल्यानंतरनं 14व्या दिवशी म्हणजे हरभरा लागवड केल्यानंतर 14व्या दिवशी त्यांनी पुन्हा अर्धा तास ड्रीपमधून पाणी दिलं आणि ते पाणी देताना 1 एकरला 3 किलो 1261, सॉरी 4 किलो 1261 आणि त्याच्यासोबत पुन्हा 22 टीन हे 500 ग्रॅम असं मिक्स करून 13-40-13 आणि 22 टीनचा पहिला ड्रीपचा डोस दिला. सुरुवातीच्या कालावधीमध्ये मुळ्यांच्या कक्षेमध्ये रायझोस्पियरच्या एरियामध्ये थोडी मर होऊ नये यासाठी आंतरप्रवाही त्यांनी कार्बेडेन्झिम हे दिलं आणि नवीन पांढऱ्या मुळ्यांची डेव्हलपमेंट व्हावी यासाठी 13-40-13 त्यांनी दिलं. त्यानंतरनं 17 ते 18 दिवस झाल्यानंतर म्हणजे लागवड झाल्यापासून 17 ते 18व्या दिवशी त्यांनी पहिली फवारणी ही खताची आणि कीटकनाशकाची केली. पहिली फवारणी केली राज कदम साहेबांनी 15 लिटर पाण्याला मिकनेल 32 की ज्याच्यामध्ये 32,000 ppm boron आहे, मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आहे रानडेचं, तर मिकनेल 32 15 लिटर पाण्याला 70 ग्रॅम, त्याच्यामध्ये 13-40-13 70 ग्रॅम, इमामॅक्टिन बेन्झॉईट चांगल्या कंपनीचं, टाटा कंपनीचं रिलॉन त्यांनी एक म्हणजे 15 लिटरला पाण्याला 15 ग्रॅम त्यांनी त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि पुन्हा झाडांची मर होऊ नये यासाठी रोको हे बुरशीनाशक त्यांनी पुन्हा 30 ग्रॅम असं मिक्स करून पहिली फवारणी 17 ते 18 दिवसांनी घेतली. शेतकरी मित्रांनो, हरभरा लागवड केल्यानंतर पहिली फवारणी 18 ते 22 दिवसामध्ये पहिली ही व्हायलाच पाहिजेत. उशीर झाल्यानंतर ह्यावर्षी भरपूर आळीचा प्रादुर्भाव होता, कारण लोकांनी उशिरा फवारण्या केल्या, तर राज कदम साहेबांनी पहिली फवारणी अगदी वेळोवेळी केली. शेतकरी मित्रांनो, दुसरी जी फवारणी आहे ही दुसरी फवारणी झाडांचा फुटवा चांगला होण्यासाठी म्हणजे संक्रमण वाढ होण्यासाठी पुन्हा 12 दिवसांनी त्यांनी दुसरी फवारणी केली. साधारणतः 32 ते 35 दिवसामध्ये त्यांनी दुसरी, मला वाटतं 32 ते 30 दिवसामध्ये कदम साहेब आपण दुसरी फवारणी केली.
33व्या दिवशी केली.
33-34व्या दिवशी. तर ती फवारणी अशी केली की पीक जास्त कायिक वाढीव जाऊ नये. मध्येच पुन्हा आपल्याला अवकाळी पाऊस पण जास्त झालता, पाणी जास्त झाल्यानंतर कायिक वाढ पण जास्त होते. तर त्यावेळेस त्यांनी स्प्रेमधून नत्राचं प्रमाण कमी घेऊन 05234 15 लिटर पाण्याला 70 ग्रॅम घेतलं. पुन्हा त्याच्यामध्ये मिकनेल 32 हे सूक्ष्म खत बोराम बेसमध्ये घेतलं. मिकनेल 32 70 ते 80 ग्रॅम, 05234 70 ते 80 ग्रॅम. त्याच्यामध्ये पीक जास्त कायिक वाढीव जाऊ नयेत, जास्त उंच वाढू नये यासाठी त्यांनी ताबुली 5 ml त्यांनी प्रतिपंपाला घेतलं. त्याच्यामध्ये पुन्हा आपण कीटकनाशक हे इमामॅक्टिनच पुन्हा रिपीट त्याच्यामध्ये घेतलं आणि पुन्हा त्याच्यामध्ये बाविस्टीन हे सॉरी धानुष्टीन हे बुरशीनाशक पुन्हा स्प्रेमधून घेतलं. असं दुसरी फवारणी त्यांनी 32-33 दिवसामध्ये केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पहिलं ड्रीपचा डोस दिल्यानंतर पुन्हा 10 दिवसांनी आपण दर 10-10 दिवसाच्या अंतराने त्यांनी वापसा पाहून ड्रीपमधून 2 ते 2.5 तास, 2 2.5 3 तास पाणी हे ड्रीपमधून दिलेलं आहे. तर दुसरा डोस जो 17-18 दिवसा सॉरी 14-15 दिवसांनी जो पहिला डोस जो ड्रीपचा दिला आहे, त्यानंतर पुन्हा 24-25 दिवसांनी त्यांनी ड्रीपमधून दुसरा खताचा डोस दिला. दुसरा खताचा डोस प्रति एकरी 12-61, सॉरी पहिल्यांदा 12-61 दिलं, दुसरा डोस हा 05234चा दिला.
052.
तर 05234 5 किलो, त्याच्यामध्ये महाफीड कंपनीचं रूट मॅक्स म्हणजे हे याच्यामध्ये 60 टक्क्यातलं ह्युमिक येतं, फुलिक ॲसिड येतं, ॲमिनो ॲसिड येतं, हे 500 ग्रॅम त्याच्यामध्ये घेतलं. आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा बुरशीनाशक त्यांनी जमिनीमधून पुन्हा एकदा रिपीट रोको असे दोनदा बुरशीनाशक त्यांनी ड्रीपमधून दिलेले आहेत. ही व्हरायटी सेन्सिटिव्ह आहे, मर ही लवकर होत असते, मरीला लवकर बळी पडते, म्हणून सुरुवातीच्या 40 दिवसामध्ये त्यांनी कदम साहेबांनी दोनदा बुरशीनाशक दिलेलं आहे. तर <clears throat> पुन्हा हे 25 दिवसामध्ये अशा पद्धतीने ड्रीपमधून खतं देऊन 2.5 ते 3 तास पाणी दिलेलं आहे. त्यानंतर पुन्हा 10 दिवसांनी म्हणजे प्लॉट हा साधारणतः 35 ते 37 दिवसाचा असताना पुन्हा एक 3-4 तास पाणी दिलेलं आहे. पुन्हा त्यांनी ड्रीपमधून 05234 पुन्हा एकदा रिपीट 5 किलो, त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये रानडेचं किसाईट DF हे सूक्ष्म खत येतं बोराम बेसमधलं की जे ड्रीपमधून देण्याचं आहे. तर किसाईट DF 2.5 litre 5 kilo 05234 असं मिक्स करून पुन्हा ड्रीपमधून त्यांनी खत दिलेले आहेत. त्याचप्रमाणे तिसरा जो फवारणीचा डोस आहे हा 45 दिवशी त्यांनी तिसरी फवारणी केलेली आहे. पहिली फवारणी साधारणतः 17-18 दिवसामध्ये केली, दुसरी फवारणी त्यांनी 30-32 दिवसामध्ये केली आणि 45व्या दिवशी तिसरी फवारणी त्यांनी केलेली आहेत. आणि चौथी फवारणी ते पुन्हा अजून एक 6-7 दिवसांनी म्हणजे प्लॉटचं आयुष्य 55-56 दिवसाचं असताना ती चौथी फवारणी आणि लास्ट फवारणी ते घेणार आहेत. तर तिसरी फवारणी त्यांनी केली ही पुन्हा त्याच्यामध्ये पीक कायिक वाढीव जाऊ नये म्हणून ताबुली घेतलेला आहे, दमन प्लस घेतलेला आहे जास्त फ्लॉवरिंगसाठी, रिप्रोडक्शन म्हणजे पुनरुत्पादन चांगलं व्हावं यासाठी पुन्हा एकदा 05234 आणि मिकनेल 32ची फवारणी त्यांनी घेतलेली आहेत. 15 लिटर पाण्यामध्ये 05234 70 ग्रॅम, मिकनेल 32 70 ग्रॅम, दमन प्लस हे ॲमिनो ॲसिड येतं चांगलं, हे 5 मिली त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. पुन्हा मेनकोझेप सॉरी रेडोमिल घेतलं का, रेडोमिल आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे की जेणेकरून मर पण होऊ नये, रस्ट पण येऊ नये आणि मर पण होऊ नये. तर रेडोमिल त्याच्यामध्ये 30 ते 35 ग्रॅम त्याच्यामध्ये घेतलं आहे. अशी तिसरी फवारणी आपण ही 45-50 दिवसामध्ये केलेली आहेत. शेतकरी मित्रांनो, 56व्या दिवशी जे आपण आता फवारणी घेणार आहे ही चांगली घेणार आहेत. याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक जे घ्यायचं आहे आंतरप्रवाही, कारण कसं आहे की जे काबुली चणा आहे 52व्या दिवशी म्हणजे ते उद्या घेणार आहे.
उद्या घ्यायची, उद्या 52व्या दिवशी घ्यायची.
तर शेतकरी मित्रांनो, दुसरा मरीचा टप्पा हा साधारणतः 55-60 दिवसाच्या पुढे असतो.
थांब रे, थांब, आलो थांब.
त्याच्यामुळे 55-60 दिवसाच्या पुढं मर होऊ नये यासाठी आपण पुन्हा एकदा आंतरप्रवाही बुरशीनाशक घ्यायला पाहिजे. यानंतरचा जो स्प्रे घेणार आहे त्याच्यामध्ये आपण बाहेरचं एलिएट त्याच्यामध्ये घेणार आहे की जेणेकरून मर होणार नाही. आंतरप्रवाही एलिएट 15 लिटर पाण्याला 25 ते 30 ग्रॅम घेणार आहेत. पुन्हा त्याच्यामध्ये आपण 05234 घेणार आहेत. त्याचप्रमाणे चांगलं 20 दिवस आळीचा बंदोबस्त, घाटे पोखरणारी आळी असेल किंवा पानं खाणारी आळी येऊ नये यासाठी आपण टाकोमी त्याच्यामध्ये घेणार आहे. तर टाकोमी 15 लिटर पाण्याला 13 ते 14 ग्रॅम असं मिक्स करून आणि पोटॅशियम शोनाईट 70 ग्रॅम असं मिक्स करून आपण हा उद्याचा स्प्रे त्याच्यामध्ये घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने 4 फवारण्या आपण केलेल्या आहेत. करणार म्हणजे 3 फवारण्या पूर्ण झाल्यात, चौथी फवारणी आता उद्या करणार आहेत. आणि पुन्हा पुढं घाटे फुगवणीच्या काळामध्ये जर आवश्यकतेनुसार अजून एक आपण पुढं स्प्रे घेणार आहेत. शेतकरी मित्रांनो, 3 डोस ड्रीपच्या, 4 डोस ड्रीपच्या आपण दिलेले आहेत. यानंतर घाटे फुगवणीच्या काळामध्ये पुन्हा आपण अजून 25 किलो सॉरी 5 किलो 4 एकरचा प्लॉट आहे तर 25 किलो 4 एकरमध्ये 05234 देणार आहेत. 2 बॅग अजून आपण पोटॅशियम शोनाईट त्याला म्हणजे घाटे फुगवणीसाठी देणार आहेत आणि 25 किलो कॅल्शियम नायट्रेट त्याच्यामध्ये देणार आहेत. शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन जेवढं आपण चांगलं करू तेवढं उत्पादन हे चांगलं निघतं. राजकदम साहेबांचं हेच म्हणणं आहे की ही व्हरायटी खूप खादड आहेत. जेवढं तुम्ही संतुलित खत मात्रा पानांमध्ये म्हणजे फवारणी वाटे किंवा जमिनीमधून तुम्ही देता आणि ड्रीपमधून देता आणि तेवढं यील्ड हे चांगल्यापैकी निघलं जातं. पाणी व्यवस्थापन राज कदम साहेबांना मी 100 मार्क्स याच्यासाठी देतोय की आज जमिनीचा पाण्याचा निचरा किती होतो, पाणी धरून ठेवणारं क्षेत्र किती आहेत, पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहेत, रानाला उतार कसा आहे, पुन्हा वातावरण कसं आहे, मध्ये पाऊस किती झाला, वरून गारवा किती आहेत, यानुसार त्यांनी पाणी व्यवस्थापन अतिशय चांगलं केल्यामुळं, ड्रीप फर्टिगेशन अति चांगलं केल्यामुळं आणि वेळोवेळी केल्यामुळं आज आपण जर बघितलं तर 1 ते 2% सुद्धा तूट नाहीत आणि त्यांनी हे चॅलेंज स्वीकारलेलं आहेत. अनेक शेतकरी म्हणतात की काबुली हरभरा हा जास्त मर होऊन जाते, पण मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो साहेब, शेवटपर्यंत ह्या प्लॉटमध्ये फक्त 2 ते 3% मर होईल, ती पण होणार नाही, पण आपण ते धरून चालू की 1-2% त्याच्यामध्ये होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आज ह्या 51-52 दिवसापर्यंत याच्यामध्ये याचं नियोजन केलेलं आहे. तर यानंतरचं व्यवस्थापन हे कशा पद्धतीने असणार आहे याचं नियोजन मी कदम साहेबाला देणार आहे. आता खताची फवारणी ही केल्यानंतर याच्यामध्ये फायदे काय झाले आणि काबुली हरभरा आपण का घ्यायला पाहिजेत, त्याचं यील्ड आपण कसं काढायला पाहिजे, याबाबत थोडंसं कदम साहेबाला आपण 1-2 मिनटं विचारू. 2 मिनटं कदम साहेब, तुम्ही काय माझ्या शेतकऱ्यांना सांगू शकता की बाबा का काबुली हरभरा घ्यावा आणि त्याचं व्यवस्थापन तुमच्या पद्धतीने 1-2 मिनिटामध्ये तुम्ही पाणी व्यवस्थापन वगैरे ह्या गोष्टीचं.
नाही सर, ह्याच्यामध्ये कसं आहे की हे चॅलेंजिंग पीक आहे.
येस,
हे सहजासहजी होणारं पीक नाही.
म्हणजे सहजासहजी हे पीक येत नाहीत, जाणीवपूर्वक याला हे पीक आणावंच लागतंय.
हे एकतर आपण साधा हरभरा बघितला तिथं, साधा हरभऱ्यामध्ये आणि ह्यामध्ये
हो, पलीकडला हरभरा दाखवा.
त्याला नाही खत पेरला तरी ते 7-8 क्विंटल येतं.
येस,
पण याला जेव्हा तुम्ही 7-8 क्विंटल बी काढायचं म्हणल्यावर.
30 दिवस चांगले नियोजन करणार आहेत आणि 15 क्विंटल प्लस काबुली हरभरा आपण ह्या चालू वर्षी खराब वातावरण असतानाही आपण ते काढणार आहेत. एवढंच आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.